हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळी सहा वाजता मी शॉपमध्ये आले होते आणि आता वाजलेत साडे अकरा. तर मी तुम्हाला दाखवते की मी सहा ते साडे अकरामध्ये किती काम केले. हा पटियाला सलवार आहे आणि हा त्याचा टॉप आहे. हा एक ड्रेस आणि असा सेम दुसरा ड्रेस, दोन पूर्ण ड्रेस पटियाला विथ सलवार, सलवार पटियाला आणि त्याचे टॉप. आणि हा एक टॉप होता स्कूलचा. अजून हा एक टॉप, मागे बोटनेक, म्हणजे चार टॉप, दोन पायजमे. आणि आता ब्लाऊज दाखवते मी. एक हा पॅटर्नचा आहे, हा साधा ब्लाऊज आहे दुसरा, हा तिसरा साधा ब्लाऊज आहे, हा चौथा ब्लाऊज आहे. बोटनेकमध्ये थोडासा पॅटर्न, हाताला नॉर्मल पफ आणि पुढे प्रिन्सेस कट. हा पाचवा ब्लाऊज आहे, सिंपल आहे बोटनेकमध्ये. याला मागे ब्लॅक कलरची लेस टाकले आणि लेस ही खरंच खूप छान दिसते टाकल्यानंतर. तर हे पाच ब्लाऊज, चार टॉप, दोन पायजमे आणि हा आता ग्रीन कलरचा सहावा ब्लाऊज माझा लागलाय. तर सहा ते साडे अकरामध्ये मी सहा ब्लाऊज आणि चार ड्रेस पूर्ण केलेत. आता पुढचा आपण पूर्ण दिवसामध्ये अजून माझं किती काम होतंय ते मी तुम्हाला नंतर अपडेट देईन. सकाळपासून कंटिन्यू माझं वर्क सुरू आहे आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की सहा ब्लाऊज आणि चार ड्रेसेस पूर्ण झालेत. तर आता दुपारी थोडी गर्दी असल्यामुळे मला मला काही मशीनवर बसायला जमलं नाही. तर आठ ब्लाऊज कंप्लीट झालेत, नववा लागलाय आणि त्याच्यापैकी एक मी पफ स्लीवचा शिवला आहे, मी तुम्हाला तो दाखवते. सिम्पल ब्लाऊज आहे, मागे सिंगल लेस टाकले, पुढून प्रिन्सेस कट आहे आणि हात त्याचे पफचे आहेत. तर या हातांना आतमध्ये अस्तर नाही आहे, म्हणजे तसा त्यांनी पॅटर्न मला व्हॉट्सअपला सेंड केला होता. तर अस्तर असलेले पफचे स्लीव्ह शिव शिवण्यापेक्षा असे शिवायला जास्त वेळ लागतो, कारण अस्तरवर आपण डायरेक्ट प्लेट टाकू शकतो, ह्याला आपल्याला प्लेट टाकून मग शेप द्यायला लागतो. आणि हा ब्लाऊज मी फक्त पाऊण तासात कटिंग विथ स्टिचिंग फक्त पाऊण तासात पूर्ण केलाय. सकाळपासून दहा ब्लाऊज रेडी झालेत आणि त्यातला हा आता अकरावा मी लावलाय. त्याचा पॅटर्न असा होता, बोटनेकमध्ये सिंपल, वरून लेस पाहिजे होती आणि आतमध्ये पोटली बटन्स टाकले.
ऑलरेडी काम खूप आहे, एवढं आहे की निघत नाही. सकाळीच खूप लवकर यायला लागतंय काम निघण्यासाठी. तरी पण आता वेळेवर म्हणजे पाच वाजता अर्जंट एक ब्लाऊज आणून दिलाय, उद्याला सकाळी त्यांना पाहिजे. आणि तो ओटी भरणीचा होता आणि रेग्युलर कस्टमर होते ऑलरेडी, त्यांच्या माझ्याकडे अजून पाच ब्लाऊज आहेत उद्याला द्यायचे, म्हणून मग मी तो घेतला. आणि त्यांनी मापाला एक ब्लाऊज दिलाय, तो मी तुम्हाला दाखवते. हा इथे नाही शिवलेला, हा त्यांचा मापाचा ब्लाऊज आहे. हाताना त्यांना हीच डिझाईन पाहिजे परत. आणि तुम्हाला साडी दाखवते, ही साडी आहे. साडी आणि ब्लाऊज पीस एकाच कलरचं आहे, सेम आहे एकदम. हा सकाळी मला द्यायचा आहे आठ वाजता, त्याच्यामुळे आज रात्री उशिरापर्यंत थांबायला लागणार आहे, कारण अजून खूप ब्लाऊज काढायचे राहिले, आजचे काही पूर्ण एवढे झालेले नाही आहेत. बघूयात आता किती वाजेपर्यंत रेडी होते.
आता ह्या मावशी साऊथच्या आहेत, ह्या मनोरमध्ये राहतात आणि ह्यांची फॅमिली असते मुंबईला. आता ते प्रत्येक आठवड्याला मला मुंबईवरून वर्क आणतात.
पावणे आठ वाजलेले आहेत आणि आता मी काउंट नाही केलेले म्हणजे किती ब्लाऊज झाले, पण मी हा एक पिंक ब्लाऊज, दुसरा सेम पॅटर्न शिवायला लावलाय. अजून तीन ब्लाऊज बाकी आहेत माझे शिवायचे आणि तेवढे पूर्ण झाल्याशिवाय मी काही घरी जाणार नाही, कारण उद्याला स्कूल युनिफॉर्म द्यायचे आहेत मला आणि स्कूल युनिफॉर्म अजून पण चालूच आहेत यायचे. आणि मी आठवडाभर काही त्यांना हात लावलेला नाही, त्याच्यामुळे ते खूप जास्त साठलेत आणि उद्याला संडे आहे, त्याच्यामुळे ते मला पूर्ण करून द्यायलाच लागतील. हा ब्लाऊज पीस आहे. आता बघा ह्याला किती घड्या पडलेल्या आहेत. हा जर आपण असाच कटिंग केला तर कपड्याची फिनिशिंग तुम्ही समजू शकता की ती कशी कशी दिसेल. म्हणून याला असा ब्लाऊज पीस असला तर सगळ्यात आधी मी प्रेस करून घेते आणि मगच तो कटिंग करते.
ह्या ब्लाऊज पीसला मी आधी इस्त्री करून घेतली. इस्त्री करणं दोन मिनटाचं काम असतं, पण त्याच्यामुळे कपड्याची फिनिशिंग खूप छान होते, घड्या निघून जातात, शिवायला त्रास होत नाही आणि शिवल्यानंतरही आपण प्रेस नाही केली तरी पण चालतंय, ते एकदम व्यवस्थित दिसतं.
एवढे ब्लाऊज आज मी रेडी केलेत एका दिवसात. माऊ पण इथेच झोपली खेळून खेळून. आज मी पण खूप थकले, कारण हे ब्लाऊजची क्वांटिटी तुम्ही बघा किती आहेत ते आणि अंदाजे किती असतील तुम्ही सांगता की मीच काउंट करू. आता मी दाखवते तुम्हाला, इथे ठेवले.
हा जो अर्जंट ब्लाऊज आला होता तो याच्या डिझाईनची स्पेशल एक शॉर्ट मी बनवणार आहे. हा पहिला ब्लाऊज, दोन, तीन, चार, पाच, सहा, असा सेम सात, आठ, हा पण खूप छान दिसतो, नऊ, दहा. आजच्या दिवसातला हा सगळ्यात मोठा ब्लाऊज आणि रोज एक तरी असा मोठा ब्लाऊज असतो, त्याच्यात आजच्या दिवसातला हा होता सगळ्यात मोठा ब्लाऊज. दहा, अकरा, बारा, तेरा आणि दोन ब्लाऊज शिवले होते दुपारी, ते संध्याकाळी लगेच घेऊन गेले. तर आज मी पंधरा ब्लाऊज कंप्लीट केलेले आहेत आणि सकाळी चार ड्रेस शिवले होते, म्हणजे टोटल एकोणावीस पीस मी आज पूर्ण दिवसात शिवलेत. आणि आज रात्रीचे पावणे बारा वाजलेत. आता घरी जाता जाता आम्हाला बारा वाजतील. आज मी खूप थकलेली आहे आणि सकाळी मग माहिती नाही उद्याला उठेन की नाही, पण यायलाच लागेल, कारण उद्याला मला स्कूलचे ड्रेस मी तुम्हाला सांगितलं होतं मगाशीच, स्कूलचे ड्रेस राहिलेले आहेत अजून शिवायचे, ते कंप्लीट करायचे. आणि उद्याला मी सकाळी त्यांना बोलावलं होतं, पण आता काही झालेले नाही, म्हणून मग मी कॉल करून मग संध्याकाळी बोलवले. Thank you.